रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरात नेमकं चाललंय काय? शिरोली स्मशानभूमीतील भानामती व अघोरी विधीच्या प्रकाराने खळबळ. पुलाची शिरोली येथील स्मशानभूमीत रात्रीच्या वेळी घडलेला भानामतीचा आणि अघोरी विधीचा प्रकार सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये खळबळ उडाली असून प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती हातात लिंबू घेऊन काही नागरिकांची नावे घेत असल्याचं दिसतं. तो स्मशानभूमीत इकडे तिकडे फिरत काही धार्मिक अघोरी प्रकार करत असल्याचं दिसतं. त्यानंतर त्याने तेथील आत्मा बाटलीत बंद केला आहे असा दावा करत असल्याचंही या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे ऐकू आलं. हा प्रकार नेमका कधी आणि कोणत्या वेळेत घडला याची अधिकृत माहिती समजलेली नाही. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर काही तासातच तो चर्चेचा विषय ठरला. ग्रामस्थांमध्ये या व्हिडिओबाबत विविध चर्चांना उधाण आलं असून काहींनी याला अंधश्रद्धा आणि भीती निर्माण करणारा प्रकार म्हटला आहे. या प्रकाराची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच स्मशानभूमी परिसरात CCTV कॅमेरे बसवून सुरक्षा व्यवस्था वाढवावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाने या व्हिडिओची सत्यता तपासून अंधश्रद्धा निर्माण करणारे असे प्रकार थांबवण्यासाठी आवश्यक ती कडक पावले उचलावीत अशी मागणी नागरिकांतून पुढे येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.